चालणार नाही चालणार, हुकुमशाही नाही चालणार. हुकुमशाह चेअरमनचा धिक्कार असो. हुकुमशाह चेअरमनचा धिक्कार असो.
आप्पासाहेब नलवडे गोड साखर कारखाना मागील अनेक महिन्यांपासून चेअरमन व संचालक यांच्या मनमानी कारभारामुळे चर्चेचा विषय बनला आहे. मंत्री मुश्रीफ यांनी पंचावन्न कोटी रुपयांचे कर्ज देऊन सुद्धा अजून देखील मागील हंगामात जशी हवी तशी क्रशिंग झाली नाही. तसेच या कारखान्याचा मेंटेनन्स देखील झाला नाही. यावर चेअरमन मनमानी कारभार करत आहेत व कारखाना अजून कर्जबाजारी करून ठेवत आहेत. याविरोधात आज सभासद शेतकरी यांनी प्रांतांना निवेदन दिले व चेअरमन यांचा निषेध व्यक्त केला. या सर्व आंदोलनाचा आढावा घेतला ते कोल्हापूर लाईव्हच्या अभिजित मांगले यांनी.
पण पहिल्या वर्षी त्यांनी कारखाना नियोजन होत नाही म्हणून बंद ठेवला. दुसऱ्या वर्षी पंचावन्न कोटी रुपये कारखाना के डी सीकडनं घेऊन चालू केला, पण एक लाख अडतीस हजारच क्रशिंग झाल्यामुळं तो कारखाना पुन्हा वीस पंचवीस कोटीच्या तोट्यात त्या ठिकाणी गेलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा यांचं चांगलं नियोजन नव्हतं. आणि आज हे आता तिसरा सीझन आलेला आहे. तिसऱ्या सीझनला जी काही आपल्याला पूर्वतयारी करावी लागते, तोडणी ओढणी असेल, टोळींना पैसे देणं असेल, हे कुठलाही प्रकार यांच्याकडनं झालेले नाही. केवळ हे एकमेकाला श्रेय देण्याचं, एकमेकावर ढकलण्याचं काम करतायत आणि कारखाना सुरू होण्याची कोणतीही चिन्ह आज आज ठिकाणी त्या ठिकाणी तयारी तिथे दिसत नाही. अत्यंत वाईट गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही सगळी या शेतकऱ्यांच्या वतीनं, या सभासदांच्या वतीनं आज या ठिकाणी प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर साखर आयुक्तांनी त्या संबंधित विभागाला सुद्धा आम्ही दबाव वाढवणार आहे की आमच्या जी मातृसंस्था चालू राहिली पाहिजे, ती सुरू राहिली तरच आमची पोटं चालणार आहे, छोट्या शेतकऱ्यांना इथं आधार मिळणार आहे. तेव्हा आज या ठिकाणी आपण आम्ही सर्वजण मिळून हे निवेदन या ठिकाणी प्रांत साहेबांना सादर केलेलं आहे. त्याचबरोबर या संचालक मंडळाला मी एक असं आवाहन करतो आणि यांना शेवटचं एक आवाहन करून असं सांगतो की ही जी महत्त्वाची संस्था आपल्या ताब्यात दिलेली आहे ती एकतर आपण वेळेमध्ये चांगलं नियोजन करून एकमेकाच्या विश्वासानं कारभार करून तिथं चालू करावी, अन्यथा इथून पुढचा टप्पा आंदोलनाचा जो असेल या प्रत्येक संचालक मंडळाच्या घरावर आणि तिथल्या पदाधिकाऱ्याच्या घरावर मोर्चे काढून आमची मागणी ही शासन दरबारी दबाव वाढवण्यासाठी मोर्चे काढले जातील याची त्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
काही बोलत नाही मी, एक सभासद म्हणून बोलतो, ऊस उत्पादक सभासद म्हणून बोलतो.
डायरेक्ट सुरू करा.
अप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हरळी, तालुका गडहिंग्लज या कारखान्याच्या संदर्भामध्ये ह्या विभागाचे प्रांताधिकारी किंवा शासनाचे प्रतिनिधी आदरणीय प्रांतसाहेब एस डी ओ यांना निवेदन देण्यासाठी या भागातले सगळे शेतकरी नूल, मुतनाळ, हनिमनाळ, चन्नेकुप्पी, लांब लांबहून नेसरीपर्यंत हे सगळे लोक इथं जमा झालेले आहेत. हा जो कारखाना आहे हा कारखाना नैसर्गिकदृष्ट्या याचं लोकेशन एवढं चांगलं आहे की साधारण पाच किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये आठ ते दहा लाख एवढा टन ऊस इथं मिळतो, पण क्रशिंगचं नाव नाही. कारखाना जुना झाला आहे. जुन्या लोकांच्यावर, जुन्या ट्रस्टींच्यावरती तक्रार करून ह्या संचालक मंडळानं आम्ही सगळ्यांनी मिळून निवडून दिलं. हेमंत साहेब आहेत, बाकीचे सर्व आहेत, चंदोन आहेत आणि भागातून आलेले सगळेच सभासद आहेत. ह्यांच्यावर आम्ही जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला हे पात्र रेरा राहिलेले नाहीत.
ट्रस्टी म्हणून त्यांना आम्ही निवडून दिलं आहे, विश्वस्त म्हणून निवडून दिलं आहे, मालक म्हणून आणि हुकुमशहासारखं हे काम करायलेत. ह्या चेअरमनबद्दल पर्टिक्युलरली बोलतो मी. हे चेअरमन कुणालाही विश्वासात न घेता एक हाती कारभार करतो म्हणून हे जे कारभार करायलेत, पंचावन्न कोटी रुपये आदरणीय हसन मुश्रीफ साहेब के डी सी बँकेचे चेअरमन आहेत, त्यांच्या माध्यमातून हा कारखाना चालू राहावा, आपल्या भागातला कारखाना आहे म्हणून पंचावन्न कोटी रुपये त्यांनी दिले. आणि या पंचावन्न कोटीच्या खर्चाच्या अनियमिततेबाबत आमची तक्रार आहे. जुनी मशिनरी आणली, एफिशियन्सी नाही त्या मशिनरींची, त्यामुळं वीस वीस टक्क्यानं टेंडर अभावानं दिलेले साहेब. हे कुठल्या नियमात बसतंय? हे कुणाही सभासदाला हे मान्य नाही. याच्यानंतर पुन्हा हा कारखाना मी चालू करतो, तीनशे कोटी रुपये अहमदनगरमध्ये एका ट्रस्टकडनं आणतो असं आम्हाला दिशाभूल केली. पंधरा तर अहमदाबाद स्वामीनारायण ट्रस्ट मी नाव घेतो, स्वामीनारायण ट्रस्टकडून तीनशे कोटी रुपये आणतो. अरे कारखान्याचं व्हॅल्युएशन दीडशे कोटी रुपये आणि तुम्ही तीनशे कोटी रुपये आणता. पहिलेचा टर्म त्याच्यामध्ये पहिल्या वर्षी दहा टक्के, तीनशे कोटीच्या दहा टक्के तीस कोटी रुपये प्लस व्याज पंचावन्न कोटी रुपये भरायला पाहिजेत. नाही भरले तर कारखाना कुणालाही विकायचा किंवा हस्तांतरण करायचं, त्याच्यामध्ये तरतूद आहे. अतिशय वाईट आहे, अतिशय वाईट आहे. या सगळ्याला आमचा विरोध आहे. हा कारखाना व्यवस्थित चालू राहिला पाहिजेत, कामगारांचे पगार दिले पाहिजेत. निवृत्त कामगार, आता चालू कामगार, ह्या कामगारांचा तरी ग्रॅच्युटीचा प्रॉव्हिडंटचा प्रश्न एवढा प्रलंबित आहे की काही कामगार मरून गेले, त्यांच्या लेकी बाळींची लग्न मोडली आणि चुलीत पाणी ओतायचं काम हे चेअरमन आणि हे सगळं संचालक मंडळ करताय. ह्या सगळ्याला आमचा विरोध आहे. मी स्वतः साखर सहसंचालक कोल्हापूर, रिजनल डायरेक्टर कोल्हापूर यांना मी निवेदन दिलेलं आहे, साखर आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. भारत सरकारची साईट आहे सी पी ग्राम्स, त्या सी पी ग्रामवर सुद्धा आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आणि त्या सी पी ग्राममध्ये कॅबिनेट सेक्रेटरी आहेत राजेश गौबा, त्यांच्यामार्फत chief secretary of Maharashtra Sujata Saunik यांना ते निवेदन ट्रान्सफर झालेलं आहे. वीस दिवसाच्या आत चौकशी होऊन या कारखान्यावरती कारवाई होईल आणि कारवाई व्हावी आणि या कारखाना चालू राहावा यासाठी आम्ही सगळे सगळे सभासद आहे. हे उत्पादक सभासद आहेत, माजी संचालक आहेत, हे साहेब माजी संचालक आहेत, या सर्वांची आमची तळमळ आहे, धडपड आहे आणि हा कारखाना चालू राहावा अशी विनंती आहे.
मिरज तालुका कैलासवासी आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचा बंद हो जो चिखलात आता त्याचं चाक रुतलं आहे ते बाहेर काढण्याचा एक शेवटचा प्रयत्न म्हणून ही सगळी आम्ही शेतकरी मंडळी या ठिकाणी उभारलो आहे. पण जे याला जे कारणीभूत आहेत ते विद्यमान चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ हे सगळेजण ह्याला कारणीभूत आहेत. कारण माझ्या माहितीनुसार एक पंचवीस हजार ऊस उत्पादक सभासदांचा हा सहकारी साखर कारखाना आहे आणि गडहिंग्लज तालुक्यातील एकमेव हा साखर कारखाना बंद करण्याचं पाप ही मंडळी करत आहेत. त्यांचं करावा तेवढा धिक्कार, त्यांची निंदा कमीच आहे. या माध्यमातून आम्ही एवढंच त्यांना विनंती करणार आहे किंवा प्रशासनाला एक विनंती करणार आहे की तिथले असणारे जे आजी माजी कामगार आहेत या माध्यमातून आपण त्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम करायला लागलं आहे. माझ्यासारखा ज्याच्या शेतामध्ये वीस टन पंचवीस टन ऊस निघतं, जे शंभर टन दोनशे टन जे ऊस उत्पादक आहेत ते तुमच्यासोबत आहेत, पण ज्याचा पंचवीस टन पन्नास टन ऊस निघतोय तो सामान्य शेतकरी आज रस्त्यावरती आला आहे. त्याच्या घराचं त्याला जर तुम्ही रस्त्यावरती आणणार असाल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि जे आता मगाशी सावंत साहेबांनी सांगितलं की अहमदाबादची एक कंपनी आहे, जे ट्रस्ट आहे, माझ्या माहितीनुसार भारताच्या इतिहासातील ही पहिली गोष्ट असेल की कुठली तरी ट्रस्ट एखाद्या साखर कारखान्याला फायनान्स करते, हे होऊ शकत नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. पण जरीच होणार असेल तर ज्या कारखान्याचे व्हॅल्युएशन पन्नास कोटी आहे त्याला तीनशे कोटी कसं काय देणार, हा सगळ्यात माझा महत्त्वाचा एक ऊस उत्पादक सभासद म्हणून सवाल आहे. याचा पहिल्यांदा चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन साहेब आणि संचालकांनी या प्रांत कार्यालयाच्या समोर येऊन हा खुलासा करणं महत्त्वाचं आहे. आणि जर जर होत असेल तर त्याची जबाबदारी तुम्ही सगळ्या संचालकांनी घेतलं पाहिजे, त्याचा पहिल्यांदा खुलासा करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं असेल तर केवळ आता पन पास मला वाटतं पन्नास पंचावन्न दिवस राहिलेत, आपला साखर कारखाना सुरू झाला पाहिजे. त्या दृष्टीनं कोणतीही हालचाल नाही. आज कुठल्या गाडीवाल्यांचं तोडणी ओढणी वाहतूक त्यांचं काही केलेलं नाही, ऊसाचं नोंद घेतलं जात नाही. मला वाटतं इथे तर साखर कारखाना सावंतसाहेब आहे की नाही हे आता आम्हाला जाऊन चेक करावं लागेल. आणि चेअरमन साहेब, आपण हुकुमशाही पद्धतीनं जो कारभार करताय, ह्या लोकशाहीच्या माध्यमातून जर आपण हुकुमशाही आणू पाहत असाल तर ही जनता खूप सुज्ञ आहे. इथं आलेले हे प्रा सगळे एक एक गावातून एखादा दुसरा माणूस आला आहे. मगाशी सांगितल्यासारखं आम्ही काही वेळ आपल्याला या माध्यमातून देतोय, आम्ही हात जोडून विनंती करतोय, कारण तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही बसवलं आहे, तुम्ही निश्चित त्याच्यात सुधारणा कराल आणि लवकरात लवकर हा साखर कारखाना सुरू करा. जो काही आमच्या कामगारांचा आहे ते देणी दिलं पाहिजे आणि तीनशे कोटींची जबाबदारी तुम्ही घ्या, कसं घेणार तेही सांगा, काहीतरी भूलतापा करू नका. आणि विनंती आहे, जर तुम्हाला जमत नसेल तर तेही सांगा, ज्यांनी तुम्हाला बसवलेत ते त्याचा जरूर विचार करतील. आम्ही विनंती करतोय की जे काय आहे ते पारदर्शक करावं. तुमच्या या कारभाराचा आम्ही धिक्कार करतो. शासनानं देखील याकडं लक्ष द्यावं असं मी विनंती करतो. धन्यवाद.
ते गडहिंग्लज साखर कारखान्याच्या गैरकारभाराबद्दल आज आम्ही येथे शेतकरी ऊस उत्पादक सभासदांनी माननीय प्रांतसाहेब यांच्या इथं निवेदन दिलेलं आहे. गेली दोन तीन वर्ष झालं कारखाना बंद परिस्थितीत असून चालू बंद चालू बंद होत असताना आमच्यासारख्या अल्पभूधारक दहा गुंठे वीस गुंठे शेतकऱ्यांचा ऊस जाण्यासाठी आम्हाला दरवर्षी हकनाक त्रास होत आहे. मोठे शेतकरी काय तर त्यांचं कुठंतरी शेत ऊस पाठवतील, पण आमच्यासारख्या छोटे गोरगरीब शेतकऱ्यांसाठी ह्या चेअरमन कारखानावाल्याने अजिबात विचार केलेला नाही. म्हणून आम्ही आज प्रांतसाहेबांना निवेदन दिलं आहे की के डी सी बँकेमार्फत जे कर्ज घेतलेलं आहे त्याच्यावरती पाच हजार कर्सिंगचा कारखाना चालू व्हायला पाहिजे, तरी पण ह्यांचा द एक लाख अडतीस हजार कर्सिंग झालेला आहे. आणि मशिनरी आणि परत काय काय तिथं आता आम्ही हे झाल्यानंतर तिकडं जाणार आहे सभासद कारखान्याकडे बघायला. कार असं आम्हाला ऐकायला मिळतं की कारखान्यावरची सध्याच परिस्थिती बघितलं तर पत्रे पण तिथं कारखान्याच्या वरती नाही आहेत. म्हणून आम्ही प्रांतसाहेबांना निवेदन द्यायला आलो आहे. आणि आमची अनेक तुमच्या या माध्यमातून विनंती आहे की गेली सहा सात वर्ष झालं शेतकऱ्यांना साखर मिळत नाही. कितीतरी आमच्या मार ब ब गोरगरीब लोकांचे लग्न वगैरे होत असतात आणि आत्ता तर पंधरा हजार रुपये आम्ही सभासदांनी तिथं पैसे भरल्यामुळं एक रुपये पण आम्ही कुठलीही तिथं कमी भरायला नाही. कृपया करून आपल्या माध्यमातून ऊसाचं हे व्यवस्थित क्रशिंग होऊन क- कामगार स सभासदांना साखर मिळायला पाहिजे, अशी माझी वैयक्तिक मागणी आहे.
गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं ही आमची सभासद सगळे जमलेले आहेत आणि त्यांना तुम्ही जर सहकार्य नाही केलं तर ह्यो कारखाना आम्ही स्वतः चालवायची हिंमत आहे आमच्याकडं, असे आम्ही सभासदांच्या वतीनं बोलतो. आणि
सभासदांची साखर
साखर सभासदांना साखर मिळालीच पाहिजेत, नाही मिळत नसल तर आम्ही थांबणार नाही, वरपर्यंत जाऊन पोचणार.
नाही तर तुमचे आमचे पैसे रिटर्न द्या, तुम्ही घरात बसा.
आणि होय, गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याचा सभासदांचा विजय असो, सहकारी साखर कारखान्यांचा विजय.
आमच्या सभासदांची जी.